आज आडगाव विविध कार्यकारी सोसायटीमध्ये पंच्याण्णवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आज सभेमध्ये जे जागा नावावर करण्याच्या संदर्भात, गिरणी संदर्भात जे सभासदांनी मुद्दे उपस्थित केले ते आम्ही मार्गी लावण्याचा निश्चितच प्रयत्न करू, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आडगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची पंच्याण्णव वार्षिक सभा आपल्या सोसायटी चेअरमन श्री शिवाजी विठोबा साठे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेचं कामकाज पुढे चालू असताना आज जी परिस्थिती शेतकऱ्यांवरती ओढवलेली आहे, आसमानी संकट, पाऊस याच्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय दयनीय झालेली आहे. म्हणून आजच्या या सभेने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी असा एकमुखी ठराव संस्थेच्या वतीने या ठिकाणी सभासदांनी मांडलेला ठराव मंजूर करून तो शासनाकडे त्याचा पाठपुरावा करावा अशी मी सर्व सभासदांच्या वाटी या ठिकाणी या सभासदांच्या वतीने या ठिकाणी विनंती केलेली आहे. यानंतर आडगाव सोसायटी रेशन दुकान चालवते. आपल्याकडे दोन रेशन दुकान आहेत. दोन्ही रेशन दुकानांची तशी परिस्थिती बघितली तर उत्पन्न कमी, परंतु केवळ सभासदांच्या हितासाठी आपण हे दोन्ही रेशन दुकान चालू ठेवावे अशी सभासदांनी सूचना केली आणि संचालक मंडळाने चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी याला मान्यता देऊन ते रेशन दुकान पुढे चालू ठेवण्याचा निर्धार केलेला आहे. आणि जो काही संस्थेला तोटा झालेला आहे तो तोटा कसा भरून काढता येईल यासाठी सर्व संचालक मंडळाने प्रयत्न करावे.
आज या ठिकाणी आडगाव विविध कार्यकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या व विचारमंथनाच्या या स्वरूपात या ठिकाणी पार पडली. खऱ्या अर्थाने सर्व सभासदांनी या ठिकाणी या सभेला हजेरी लावली आणि बऱ्याच काही मागण्या त्यांनी मांडल्या. सध्याची जी परिस्थिती आहे अत्यंत बिकट परिस्थिती महाराष्ट्रात झाली आहे, शेतकऱ्यांची झाली आहे. या परिस्थितीवर सरकारने गांभीर्याने विचार करून सर्व शेतकऱ्यांना सरसकट माफी करावी ही गोष्ट सर्व शेतकऱ्यांनी, सर्व सभासदांनी मांडली व आमच्या सर्व संचालक मंडळांनी ती मान्य करून तो ठराव करून लगेच पुढे शासनाकडे प्रस्ताव देऊन ही माफी लवकरात लवकर कशी शेतकऱ्यांना मिळवता येईल यासाठी सर्व प्रयत्न करण्याचं आश्वासन या ठिकाणी आडगाव विविध कार्य सोसायटीच्या माध्यमातून देण्यात आलं. खरं तर अनेक बरे अनेक बरेच विषय होते इथं चर्चा करण्यासारखे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आडगाव विविध कार्यकारी सोसायटीची जागा जी अनेक वर्षापासनं ही सोसायटीच्या नावावर होण्यासाठी प्रलंबित आहे. अनेक प्रयत्न करून सुद्धा काही टेक्निकल अडचणीमुळं ती होत नाही, त्यासाठी सुद्धा आजच्या संचालक मंडळाने ती जागा, ते ठराव जे काय आहे ते शोधून आपल्याला शासनापर्यंत पाठपुरावा करून ते सर्व ठराव सोबत घेऊन शासनाला देऊन ही जागा कशी आपल्या सोसायटीला मिळवता येईल आणि सभासदांची कशी जागा होईल किंवा शेतकऱ्यांची कशी जागा होईल, सोसायटीची कशी जागा होईल, यासाठी सर्व सभासद, चेअरमन सर्व पार पाडणार आहेत. आणि आम्ही सुद्धा सर्व या सर्व प्रक्रियेमध्ये संपूर्ण सहभागी होऊन सर्व सभासदांना असेल, संचालक मंडळाला आमच्या पद्धतीने सर्व प्रयत्न करून सर्व मदत करायला तयार आहोत. धन्यवाद.
आज आडगाव विविध कार्यकारी सोसायटीची पंच्याण्णवी सर्वसाधारण सभा इथे पार पडली. सभा सभेसाठी सर्व सभासद उपस्थित होते. सभा खूप अशी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभासदांनी विविध मुद्दे मांडले आणि जे इथं आमचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, त्यांचे जे संचालक मंडळ आहे त्यांनी त्या सगळं मुद्दे लिहून घेतले आणि त्या सगळे आश्वासन पूर्ण करू अशी ग्वाही दिली.